माकपच्या चोवीसाव्या राष्ट्रीय परिषदेमध्ये पक्षाचे निमंत्रित सदस्य म्हणून माजी आमदार नरसय्या आडम यांची निवड करण्यात आली आहे.
एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सीपीआयच्या चोवीसाव्या महाराष्ट्र राज्य अधिवेशनाची यशस्वी सांगता सेलू येथे झाली. या अधिवेशनात पॉलिट ब्युरो सदस्य आणि पक्षाचे समन्वयक प्रकाश कारत, पॉलिट ब्युरो सदस्य निलोत्पल बसू, पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे उपस्थित होते. दिनांक सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च रोजी पार पडलेल्या तीन दिवसीय अधिवेशनात राज्यभरातून आलेले तीनशे सदतीस प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी सामाजिक राजकीय आठ ठराव मांडण्यात आले, जे एकमताने पारित करण्यात आले. मुख्य राजकीय आणि संघटनात्मक अहवाल राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर यांनी मांडला. या अहवालावरील चर्चेत एकोणसाठ प्रतिनिधींनी भाग घेतला. यात चौदा महिला होत्या. डॉक्टर उदय नारकर यांच्या उत्तरानंतर अहवाल एकमताने मंजूर झाला. या अधिवेशनात पन्नास सदस्यांची नवीन राज्य कमिटी आणि पंधरा सदस्यांचे राज्य सचिव मंडळ निवडण्यात आले. या नवनिर्वाचित कमिटीने डॉक्टर अजित नवले यांची नवीन राज्य सचिव म्हणून एकमताने निवड केली. सोलापूर जिल्ह्यातील माकपचे ज्येष्ठ नेते नरसय्या आडम यांची विशेष नियंत्रित सदस्यपदी, तर ॲडव्होकेट एम एच शेख यांची राज्य सचिव मंडळ सदस्यपदी, तर माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख, नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण यांची राज्य समिती सदस्यपदी निवड करण्यात आली.